बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी. दीपक प्रभा निघून गेली आणि मी परत माझ्या ममतासह गाडगेबाबा धर्मशाळेत आले. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे ममताही माझ्यासोबतच होती. ती काजळलेली भयान रात्र कशी तरी काढली. दुसरे दिवशी सकाळी कमिशनर साहेबांना भेटायला गेले. क्राईम ब्रँचचे पवार साहेब भेटले. त्यांनी जीव लावून माझी चौकशी केली. माझी हकीकत ऐकून तक्रार नोंदवून घेतली. माझा मुलगा दीपक सपकाळ व प्रभा हे दोघे लग्न करणार आहेत असा लेखी अर्जही मी साहेबांना दिला. पवार साहेबांनी पुन्हा पुन्हा माझी चौकशी केली. काही मदत हवी असल्यास कळवा म्हणाले. कारण पवार साहेबांनी आदल्याच दिवशी माहेर दिवाळी अंकातील व वपू यांचा लेख सपकाळांची सून सिंधू वाचला होता. प्रभाचा रात्रीचा शब्द नेमका याच वेळी मला आठवला. माझ्या सख्या लहान बहिणीचे सासरे पवार पोलीसमध्येच जमादार होते. आता रिटायर्ड झाले आहेत. पुन्हा माननीय पवार साहेबांना मी हात जोडून विनंती केली, साहेब, माझी दोन्ही लेकरं चिखलदरा येथे गेलेली आहेत. मी घरी जाईपर्यंत त्यांना संरक्षण मिळावं. पवार साहेबांनी ताबडतोब चिखलदरा येथे वायरलेसने ती व्यवस्था केली आणि मी निर्धास्त झाले. भाऊबीजीच्या संध्याकाळी चिंचवड प्राधिकरणातील कार्यक्रम उरकला. मन लागत नव्हतं, घरी परतायचं होतं. प्रभाच्या नातलगांनी धर्मशाळेत चौकशी केली असता बाई काल एका मुलीला व मुलाला घेऊन रिक्षात बसून गेली हे समजताच तिच्या मामाला मीच प्रभाला नेले ह्याची खात्री पटली. त्याच दिवशी दुपारी दोन वाजता पन्नास तरुण मुलं हातात चाकू सुरे घेऊन माझ्या धर्मशाळेतील खोलीला घेराव घालून बसले होते. मी तशीच ममताला घेऊन सोमवार पेठ पोलीस चौकीत गेले. फौजदार साहेब बसलेच होते. नमस्कार साहेब, माझं नाव सिंधुताई सपकाळ. अहो कालच आम्ही माहेर वाचला. ताई, तुम्ही सपकाळांची सून असलात तरी साठ्यांचीच मुलगी ना? आणि माझं नाव चंद्रकांत साठे. बोला, काय चोळी बांगडी हवी भावाकडून? मी सांगितलं, साहेब, मला आज आज मला आपलं संरक्षण हवं.
काल घडलेला प्रभा डाकेचा सर्व वृत्तांत त्यांना कथन केला. सर्व इत्यंभूत माहिती दिली. या भावाची बहीण शोभताय आपण, या शब्दात साहेबांनी माझे कौतुक केले आणि आपण उचललेलं पाऊल खतरनाक आहे, सांभाळून असा हा इशाराही दिला. माननीय साठेसाहेब तसे स्वतःची गाडी न घेता माझ्या रिक्षात बसले. आमची रिक्षा धर्मशाळेत पोचताच व रिक्षातून माझ्यासोबत फौजदार साहेब खाली उतरताच वरच्या मजल्यावर घेराव घालून बसले शस्त्रधारी खाली उड्या टाकून क्षणात फरार झाले. आदिवासींकरता पुणेकरांनी दिलेले कपडे व भांडी यांच्या दहा गोणी व बाकीचे किरकोळ सामान हातगाडीवर ठेवले. दोन पोलीस हातगाडीसोबत व फौजदार साहेब माझ्यासोबत. माझा भाऊ आज कृष्णासारखा धावून आला होता माझ्याकरता जणू. मला साहेबांनी अमरावती एसटीत बसवून दिलं. माहेरचा दिवाळी अंक स्टँडवर खरेदी करून मला भेट दिला. खंबीर पाठीराखा बंधू मिळाला म्हणून माझा जीव वाचला. साहेबांचा निरोप घेताना डोळ्यांच्या कडा पाणावल्या. आत्माच गलबलला. माझा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशी मी चिखलदरा येथे पोहोचले तरी दीपक प्रभा घरी आलेच नव्हते. मुलांची भयंकर काळजी वाटत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं घरी येऊन पोहोचली. पुण्यावरून येताना प्रभाचं म्हणणं पडलं की आपण आई घरी येईपर्यंत इकडेच कुठेतरी थांबू, कारण माझा मामा स्वस्थ बसणार नाही. तो चिखलदऱ्यापर्यंत सुद्धा येऊ शकेल. मी घरी नाही म्हणून त्याने अकोट येथे विकास लॉजवर मुक्काम केला होता व आज दोघेही घरी आले होते. मी पुण्यातील कार्यक्रम करून आपल्या घरी येणार हे दीपकला माहीत होतं. मी त्याही अगोदर घरी पोहोचले होते. प्रभा माझ्याकडे फक्त चारच दिवस राहिली. या चार दिवसात प्रभानं भरभरून मोकळा श्वास घेतला. जंगलाची शोभा बघितली. माझ्या आदिवासी वनवासींना प्रभानं कपडा वाटून गोड घासही खाऊ घातला. प्रभाच्या हस्ते दिवाळीचा खाऊ वाटल्यामुळे त्याला विशेष महत्त्व आलं होतं. प्रभा आता त्यांच्यात मिसळून गेली, निसर्गात हरवून गेली. जेवणा अगोदर चिमण्यांना चार शितं टाकणारी प्रभा मोकळं हसायला लागली, गोड दिसायला लागली आणि प्रभाचा मामा खरेच चिखलदरा येथे येऊन टपकला. प्रभाचा अंदाज खरा ठरला. यावेळेस मात्र प्रभानं न भीता स्वतःच पुढाकार घेऊन चिखलदरा पोलीस स्टेशनला लेखी बयान दिलं. तिनं पोलिसांना लिहून दिलं की मी आज वयाने अठ्ठावीस वर्षांची आहे. माझ्यावर कोणीही जबरदस्ती केलेली नाही. मला फसवून पळवून आणलेलं मुळीच नाही. मी आता सज्ञान आहे व घेतलेला सर्व निर्णय मी माझ्याच मताने घेतलेला आहे आणि दीपक सपकाळसोबत माझं लग्न झालं आहे. आता मी कुमारी डाके नसून सौ सपकाळ आहे. माझ्या नातलगांनी आता तरी मला जगू द्यावं. सौ सीमा दीपक सपकाळ. प्रभाच्या या बयानामुळे मामाला ब्रेक लागले. ते आले तसे निघून गेले. मात्र पुण्यात जाऊन त्याने कॅन्टोन्मेंट कोर्टात केस दाखल केली.
प्रभाची आई शांताबाई डाके विरुद्ध सिंधुताई सपकाळ. केसचा तपशील असा: माझी मुलगी कुमारी प्रभा सोपान डाके ही वयाने मोठी असून ती तिचा निर्णय घ्यायला पात्र आहे. मात्र माझी मुलगी प्रभा डाके ही मनोरुग्ण आहे आणि तिच्या या मतिमूढपणाचा फायदा सिंधुताई सपकाळने घेतलेला आहे. माझी मुलगी प्रभा डाके हिला सिंधुताई सपकाळने आदिवासी केंद्रात चिखलदरा येथे डांबून ठेवला आहे. तरी कोर्टाने सिंधू सपकाळ या बाईवर पकड वॉरंट हजर करावे व माझी मनोरुग्ण मुलगी ताब्यात द्यावी. बावीस अकरा पंच्याऐंशी रोजी सिंधू सपकाळ पोलिसांच्या ताब्यात होती. प्रभा पुण्याला यायलाच तयार नव्हती. मात्र बयान घेणं आवश्यक होतं. मी माझ्या या चिल्ल्या पिल्ल्यांसह पुण्याच्या कॅन्टोन्मेंट कोर्टात हजर होते. कोर्टाच्या आवारात भरगच्च गर्दी होती. माझ्या मागे पुढे पोलीस होते. परिस्थितीनेच मला जायबंदी करून टाकलं होतं. प्रभाच्या नातलगांनीच कोर्ट भरलं होतं. मात्र प्रभा मला सोडायलाच तयार नव्हती. मला धरून बसायची. एखाद्या भित्र्या कोकरासारखी प्रभाची अवस्था होती. आणि एकदाचा पुकारा झाला, दीपक शामराव गायकवाड हाजीर हो. आणि माझा दीपक अश्रू भरल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहायला लागला, कारण तो खरा गायकवाडच होता. नंतर तो सपकाळ बनला. त्याला माझा मांडलेला मुलगा म्हटलेलं आवडायचं नाही, म्हणून माझाच बाळ असं म्हणत होते. दीपकने अनुभवलेल्या जखमा अजून ताज्याच होत्या. त्याची खरीखुरी आई बनून मी त्याला जोपासत होते. कधी माझा हा बाळ मला भेदरून विचारायचा, आई ग, मी तुझ्या पोटी जन्माला आलो नाही हा काही माझा दोष नाही. तू मला कधी हाकलून देशील का ग आई? आणि आता माझ्या वंशाचा दिवा तूच रे दीपक बाळा, अशी मला त्याची समजूत घालावी लागे. आज दीपक गायकवाड कोर्टात हजर होणार होता. आपलं बयान देणार होता. कोर्टासमोर प्रभानं बयान दिलं, हा माझा नवरा आहे, आम्ही लग्न केलंय. दीपकनं सांगून टाकलं, ही माझी बायको असून आम्ही दोघांनी मंदिरामध्ये लग्न केलं आहे. कारण रजिस्टर लग्न करायला सुद्धा काही दिवस वाट पाहावी लागते, म्हणून दोघांनीही इमर्जन्सी मंदिराचा आधार घेतला होता. गुन्हेगार कठड्यात मी उभी होते. प्रभाच्या मामाने तीन तीन वकील लावले होते. माझा मात्र वकीलच नव्हता. काही वकील प्रसिद्धीच्या काळात जवळ आले होते, मात्र आज माझ्यासाठी कुणीही नव्हतं. आज मी कोर्टात खरोखर एकटी होते. मी मायबाप कोर्टाला सांगून टाकलं, हा दीपक माझा मानलेला मुलगा आहे.
मात्र एवढा एकच शब्द उच्चारताच मला संपूर्ण कोर्टच गरगरल्यासारखं झालं. मी नकळत खाली बसले. दीपक खाली वाकून माझ्या डोक्यावरून हात फिरवीत होता. आज तो मला धीर देत होता. माझी ममताही जवळ उभी होती. केसच्या कामकाजात प्रभा देशपांडे नावाच्या वकीलबाई मात्र ही प्रभा डाके मनोरुग्ण आहे यावर पुन्हा पुन्हा भर देत होत्या. आज प्रभा डाकेच्या जीवावर प्रभा देशपांडे उठल्या होत्या. प्रभा प्रभालाच खाऊ बघत होती. शेवटी प्रभा डाकेची डॉक्टरी तपासणी होणं आवश्यक होतं. प्रभाला रिमांड होमला पाठवण्यात आलं. आजच्या स्त्रीमुक्तीच्या काळात पैशाच्या मोहापायी एका स्त्रीनेच एका स्त्रीला रिमांड होम दाखवलं होतं. दुर्दैव. संध्याकाळी मी माझ्या दीपक ममताला घेऊन पुण्यातील रस्त्या रस्त्याने फिरत होते. आत्तापर्यंत माझी खूप बदनामी झाली होती. तरीही वाटलं प्रसिद्धीच्या काळात बरीच माहेरघरं मिळाली होती, भाऊही मिळाले होते. म्हणून दोन लेकरांसह एका माहेरघराची वाट धरली. भाऊसाहेब घरी नव्हते, सवहिनी होत्या. वातावरण गंभीर वाटलं. आत जाऊन बंगल्यात अगदी गुपचूप बसून राहिलो. रात्री दीडला भाऊ घरी आले व बहिणीला दरडावून विचारलं, या बाईला आत कुणी घेतलं? आणि माझ्याकडे वळून म्हणाले, बाई तू बाहेर निघ, मला बंगल्याचं फाटक बंद करायचं आहे. माझी ममता बंगल्याच्या एका कोपऱ्यात कार्पेटवरच झोपली होती. तिला भयंकर ताप चढला होता. भर दिवाळीतील कडू धावपळ तिला मानवली नव्हती. तिला कसं उठवावं हा प्रश्नच होता. दीपक माझ्याकडे बघत होता. निर्णय मलाच घ्यायचा होता. मी उठले. दीपकनं ममताला उचलून घेतलं. पुन्हा मायलेकरांची भ्रमंती सुरू झाली होती. पायात चालण्याचं बळ नव्हतं. तोंडात हवा उडत होती. घशाला कोरड पडली होती. याच पुण्यात फक्त पंधरा दिवस अगोदर मला घ्यायला गाडगेबाबा धर्मशाळेत गाड्या उभ्या राहत होत्या आणि आज मी नुसती चालायचं म्हणून पाय पुढे फेकत होते. रस्त्यावरून स्वतःला ढकलत होते. दीपकने माझा एक हात पकडला होता. आता माझी आंधळ्याची काठी फक्त दीपकच होता. त्याच्याच आधाराने मी चालत होते. याच पुण्यात जिथे अभ्यंकर खून खटला गाजलाय त्याच वास्तूच्या आधाराने आम्ही मायलेक बसलो होतो. ममता तापामुळे कन्हत होती. तिचा चेहरा मी जवळ घेऊन पदराने झाकला होता. दीपकने ममताचे पाय पोटात घेतले होते. थंडी भयंकर पडली होती. आमच्याजवळ पांघरायला फक्त अंगावरच्या कपड्यांशिवाय काहीही नव्हतं. माझेही पंख फाटले होते. ऊब संपली होती. दिवस उजाडण्याची वाट बघणं एवढंच हाती होतं. मी स्वतः काळाच्या ओघात दुर्दैवाच्या विक्राळ जबड्यात अडकलेच होते, पण त्याची झळ माझ्या या निष्पाप दोन मुलांना बसत होती. चांगुलपणाचं हे फळ होतं, काहीही गुन्हा नसताना.
दीपक हा पुण्याचाच असून आईवडिलांकडे जात नव्हता. मला जराही सोडत नव्हता. माझी काळजी घेत होता. आई ग, तुझ्याशिवाय मला व ममताला कोणीही नाही. तू धीर सोडू नको आई. आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं तुझ्याविना? आई ग, आमच्याकडे बघून तरी जिवंत राहा. असं म्हणून दीपक अश्रू ढाळत होता, कळवळत होता. आणि तारीख सत्तावीस अकरा पंच्याऐंशी रोजी दैनिक सकाळ या पेपरमध्ये अगदी ठळक अक्षरात बातमी आली. सिंधू सपकाळने पळवून नेली तरुणी कोर्टाच्या आदेशाने परत. एकूण प्रकार संशयास्पद. कुणी राजू साबळे नावाच्या वार्ताहराने बातमी दिली होती. पुन्हा त्याच बातमीत खाली मजकूर होता. शामराव गायकवाड यांचा मुलगा दीपक हा एक वर्षांपासून गायब असून तो सिंधुताई सपकाळ यांच्या आदिवासी केंद्रात आहे. माझा मुलगा मला परत मिळावा अशी गायकवाड यांनी कमिशनर साहेबांना लेखी तक्रार दिली आहे. ही बातमीसुद्धा राजू साबळेचीच. ज्या दैनिक सकाळनं माझ्या जीवनाची खरीखुरी सकाळ उजळून टाकली होती, ज्या दैनिक सकाळमुळेच माझी कला पहाट प्रसिद्धीची किरणे फेकायला लागली होती, त्याच सकाळनं माझी बातमी देऊन सिंधूची खरीखुरी संध्याकाळ करून टाकली होती. आजची माझी संध्याकाळ संपूर्ण सूर्यग्रहण लागल्यासारखीच होती. आज माझ्या जीवनाला खग्रास ग्रहणच लागलं होतं. खरेच आता माझ्या जीवनाची पुन्हा अंधार यात्रा सुरू होणार होती. मागील भूतकाळातील आठवणी भेडसावीत होत्या. मुलगी पळवून नेली हे तर खरंच, परंतु मुलगाही पळवून नेला असं पेपरला येताच मला तहान लागल्यावर पुण्याच्या एखाद्या ओळखीच्या घरी फक्त दारातूनच पाणी मागितलं तर आमच्याकडे तरुण मुली मुले आहेत, बाई पुढे चालू लाग, अशा शुभ शब्दांनी माझं स्वागत होत होतं. ज्या पुण्यात मी माझ्या संगीत आणि रंगीत भाषणाने लोकांना हसवलं होतं, तेच शब्द उलट दिशेने मला दुखवीत होते, जखमी करीत होते. माझं डोकं मात्र बधीर वेड्यागत झालं होतं. कोर्टाची पुढील तारीख पाच डिसेंबर असल्यामुळे पुण्यात थांबणेच भाग होते. काय योगायोग असतो पहा. प्रसिद्धीच्या काळात पुण्याच्या प्रत्येक हॉल प्रोग्रॅमला दीपक माझ्या सोबतच होता. संपूर्ण पुणेकरांनी त्याला माझा मुलगा म्हणून बघितला होता. त्यावेळेस दीपकच्या बापाला शामराव गायकवाडला कमिशनर साहेबांना रिपोर्ट द्यायला काय हरकत होती? बरे, दीपकचे वडील हे पुण्याच्याच एका भागात राहत. रामटेकडी, सर्वे नंबर एकशे दहा, ढोंबरे वस्ती, हडपसर रोड, पुणे तेरा. तर गायकवाडांनी तेव्हा आपल्या मुलाला का नेलं नाही माझ्याकडून?
ही सिंधुताई सपकाळ निदान त्यावेळेस तरी प्रत्येक पेपरला फोटोसह असायची आणि कार्यक्रमही स्टेज प्रोग्रॅम असायचे, खुल्लम खुल्ला व्हायचे. कित्येक पेपरला दीपकचाही माझा मुलगा म्हणून उल्लेख होता. आठ नोव्हेंबरचा महाराष्ट्र टाइम्स वाचा. मी फक्त आडनावच दीपकचे बदलले होते, मात्र नाव तर तेच होते. तेव्हा शामराव गायकवाड कुठे होते? चला, मुलगा मोठा आणि सज्ञान होता असं म्हणून तर हा गायकवाडांचा मुलगा एक वर्षांपासून गायब असे पेपरला येते आणि जन्मदाता बाप आजपर्यंत साधा पोलीस रिपोर्टही करू शकत नाही. नेमकी माझी बदनामी झाल्यावरच गायकवाडाला मुलाचा उमाळा येतो, याचं कारण काय? पुण्यातच गायकवाड असून त्याच पुण्यात आपला मुलगा दीपक शान के साथ आडनाव बदलून एका बाईबरोबर फिरतोय आणि हा बाप काहीच करत नाही. पुणेकरांनी यापैकी एखादाही प्रश्न विचारात घेऊ नये. कुणीही मजजवळ येऊन विचारू नये की यातील नेमकं खरं काय. मला मात्र त्यावेळेस वाटत होतं एखादी तरी जिवंत मनाची व्यक्ती मजजवळ येईल, मला समजावून घेईल. पण मजजवळ कुणीच आलं नाही. साधी चौकशीही कुणी केली नाही. सर्वांनी द्यायच्या तेवढ्या वेदनाच दिल्या व त्या मी पचवल्या, गिळून टाकल्या. माझा गुन्हा एकच, मी दुसऱ्याच्या मुलाला माझा मुलगा मानलं. परक्याच्या रक्तामासाचा गोळा मी पदरात घेतला, त्याला खत पाणी दिलं, माणूस बनवलं. हा मुलगा माझा नाही ही जाणीवही कधी माझ्या मनाला शिवली नाही. विश्वची माझे घर म्हणणाऱ्या संतांचीच ना भूमी ही. स्वतःच्या मुलाचं नाक साफ करता तेवढ्याच सहजतेने दुसऱ्याच्या मुलाचं करा, अशीच आपली मराठी संस्कृती सांगते ना. मग मी कोणती वेगळी गोष्ट केली होती? स्वतःचे आई वडील पुण्यातच असून दीपक माझ्याबरोबर का फिरत होता? हा दीपक पुण्यासारख्या शहरात राहणारा असूनही चिखलदऱ्यासारख्या जंगलात, अभयारण्यात, भयान दऱ्याखोऱ्यातून राहायला का तयार झाला? दीपकला भरपूर नातलग असूनही एखादा तरी दीपक अरण्यात कसा काय राहतो हे बघायला का नाही आला? निदान त्याचा स्वतःचा बाप तरी. दीपक माझ्याकडे असला तरी माझे दीपकच्या वडिलांकडे जाणे येणे होते. त्यांच्या कुटुंबाला मदत करीत होते. संपूर्ण राम टेकडी मला ओळखते. या दीपक माझ्याकडे असूनही मी पुण्याला आल्यावर दीपकच्या वडिलांकडे मुक्काम करीत होते. ते सर्व कुटुंब मला अनोळखी नव्हते. तरीही माझा मुलगा सिंधू सपकाळने पळवला असं गायकवाडाचे निवेदन पेपरला आलं होतं. आजही माझा दीपक चिखलदरा येथे माझ्याजवळच आहे. पुण्यात एवढी बदनामी होऊनही दीपकचे वडिलांनी पेपरला निवेदन देऊनही हा माझा बाळ गेला नाही. आदिवासींच्या कार्यात रमून गेला. दीपकच्या बापाने मला कितीही कोंडीत पकडायचा प्रयत्न केला तरी माझं हे पिल्लू कधीच माझ्यापासून उडणार नाही याची मला खात्री आहे.
जन्मदात्या आई वडिलांपासून दीपक दूर व्हायची कारणंही तितकी चित्तथरारक आहेत. ती ज्या दीपकने सहन केलीत, भोगलीत, अनुभवलीत त्यांच्याच तोंडून ऐकणं बरं होईल. दीपकच्या व्यथा आणि कथा भयंकर दुर्दैवी आहेत. एखादी व्यक्ती आगीनं भाजली तर त्यावर फुंकर घालणारी व्यक्तीच आपली वाटते नाही का? अशाच अवस्थेत मला दीपक भेटला. त्याला खरीखुरी कुणाची तरी मदत हवी होती. त्याला त्या भयंकर अतिदुर्दैवी प्रसंगातून कोणीतरी सोडवायला पाहिजे होतं. दीपक स्मशानात जाऊन लोळत होता. तोंडातून सतत रक्त गळत होतं. उभ्यानेच खाली कोसळायचा. डोकं फुटून रक्तबंबाळ व्हायचा. त्याला त्याची पर्वा नसायची. दीपक माझ्याकडे येऊन पूर्ण तीन वर्ष झाली. पहिलं एक वर्ष त्याचं कोसळून पडणं व वेळोवेळी बेहोश होऊन तोंडातून रक्तस्राव होणं सुरूच होतं. मी माझ्या दीपकचा जीव अक्षरशः विकत घेतला. त्याच्याकरिता रात्रीचा दिवस केला. अशा या खतरनाक परिस्थितीतून, या विचित्र प्रसंगातून दीपकला कोणीतरी सोडवायला पाहिजे होतं. आणि नेमकी मी अशाच वेळेस तिथे रामटेकडी येथील एस आर पी कॅम्पला माननीय कमांडर साहेब कुलकर्णी यांनी दिला कार्यक्रम करून दीपकपर्यंत पोहोचले. तो माझीच वाट बघत होता. जसा काही दीपकला मी जेव्हा जवळ केला तेव्हा तो आईवडिलांकडे नव्हताच मुळी. सौ खवळे नावाच्या अत्यंत दयाळू बाईकडे तो राहत होता. खवळेबाईचा मुलगा रमेश खवळे हा दीपकचा जिवलग मित्र. या रमेशमुळेच दीपक वाचला म्हणायला हरकत नाही. दोन पावलावर असली दीपकची सख्खी आई ही तीन तीन दिवस बेहोश असलेल्या आपल्या मुलाला ढुंकूनही बघायची नाही. मात्र ही खवळीची आई दीपककरिता रात्री रात्री झोपेविना घालवायची. खवळे ताईंनीच मला दीपकची दर्दनाक कहाणी सांगितली आणि मी तिच्याकडून दीपकला माझ्या पदरात घेतले. त्यावेळेस जर मी दीपकला जवळ केला नसता तर हा माझा बाळ जिवंतच राहिला नसता. जीव लावला तर जंगलातील पशुपक्षी सुद्धा जवळ येतात, मग हा तर हाडा मांसाचा मुलगा आहे. आज गायकवाडीन पेपरला दिलेल्या बातमीमुळे मी माझ्या दीपककरिता नव्याने प्रसूती वेदना सहन करीत होते, कारण बाळंतकळा सहन केल्याशिवाय पुत्रप्राप्ती नाही म्हणून. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.